सांसों में तू, दिल के जज्बातों में तू है, तू बसी।
हाय, हॅलो, नमस्कार. मी जयश्री. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या Amushree YouTube चॅनेलमध्ये. आशा करते की तुम्ही सर्व मजेत असणार आणि मजेतच असलं पाहिजे आपला नेहमीचा आणि आपुलकीचा प्रश्न. आज मी करायला गेली एक गोष्ट आणि माझ्याकडून झाली दुसरीच गोष्ट. आता हे काय आहे हे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये समजेलच, पण त्याआधी सकाळ असो किंवा संध्याकाळ, जेव्हा पण मला किचनमध्ये जेवण बनवायचं असतं ना, त्याच्या आधी मी सर्व किचन क्लीन करते, त्याच्यानंतरच मग रात्रीचं जेवण किंवा सकाळचं जेवण असो ते बनवायला घेत असते. आता दुपारची थोडीशी भांडी राहिली होती, म्हटलं त्याला वीरसोबत बोलत बोलत आपण ती भांडी घासून टाकूया. आणि मग त्याच्यानंतर आहे ना, मी 2 दिवस झाले ना तेव्हा भाजीपाला सुद्धा घेऊन आली होती, तो साफ करायचा मुहूर्त काय मला भेटत नव्हता. म्हटलं चला ही भांडी वगैरे आवरली का त्याच्यानंतर जो भाजीपाला आणलेला आहे तो साफ करून घेऊया, कारण की मी जेव्हा काही असं काम करायला घेतलं ना तर माझं बाळ मध्ये मध्ये लुडबुड करतं आणि त्या कामाला मला बराच वेळ लागून जातो. त्याच्यामुळे शक्यतो मी बाळ झोपल्या नंतरच बाकीची कामं करत बसते, पण सध्या मला टाइम नाही भेटला, त्यामुळे म्हटलं चला आज मी तुम्हा सगळ्यांसोबत जो काय भाजीपाला आणलेला आहे तो सुद्धा मी तुम्हा सगळ्यांसोबत शेअर करते. तर जो काय भाजीपाला आणला होता तो सगळ्यात आधी स्वच्छ धुवून घेतला. आता भेंडीची भाजी मला बनवायची होती दुसऱ्या दिवसासाठी, म्हणून ती मी मस्त अशी धुवून पाणी निथळायला साईडला ठेवून दिली. तर थंडीचा सीझन चालू आहे, सगळीकडेच आपल्याला गाजर पाहायला भेटत असतील. 2 दिवस झाले तेव्हा गाजर आणले होते, म्हटलं अजून 2 दिवस जर मी गाजर फ्रीजमध्ये ठेवले ना तर ते सुकून जातील, त्याच्या आधीच आपण गाजराचा हलवा बनवून टाकूया. तर सगळ्यात आधी मी साळून घेतले, त्यानंतर धुवून घेतले, त्यानंतर किसून घेतले. अर्धा किलो गाजर असतील अंदाजे. तर कढईमध्ये 3 ते 4 चमचे तूप घातलं आणि त्याच तुपामध्ये मी गाजरचा किस आलटून पलटून घेतला आणि मस्त 5 मिनिटं झाकण ठेवून वाफेवर मी शिजून घेतलं. कपभर इथे मी अंदाजे दूध घातलेलं आहे. आता नेहमीच मी गाजराचा हलवा बनवते, पण आज पहिल्यांदाच अशा पद्धतीने ट्राय केला होता. नेहमीच मी साखर घालते, पण आज पहिल्यांदाच मी साखरेच्या ऐवजी गुळाची पावडर घालून बनवला होता आणि खरंच सांगते खूप छान झाला होता. तुम्ही अशा पद्धतीने कधी बनवला आहे का गाजराचा हलवा? नसेल बनवला ना तर नक्की ट्राय करा आणि हा कमेंटमध्ये मला नक्कीच कळवा. आता याच्या आधी मी तुम्हा सगळ्यांसोबत शॉर्ट्स शेअर केला होता की जो आपला वेळ भरपूर वाचवतो किचनचा आहे, वेलची, जायफळ, सुंठ जी पावडर आपण जर ऑलरेडी बनवून ठेवली ना, आता जेव्हा पण आपल्याला खीर म्हणा किंवा पुरण म्हणा किंवा पुरणपोळीचं पुरण, आता गाजराच्या हलवामध्ये सुद्धा माझा बराच टाइम वाचला. तर वेलची, जायफळ आणि सुंठ जी पावडर मी बनवून ठेवली होती ना ती पावडर इथे घातली आणि माझ्या आवडीचे जे काही ड्रायफ्रूट आहे ते मस्त असे घातले आणि 5 मिनिटासाठी पुन्हा एकदा गॅसवर पूर्ण ड्राय होईपर्यंत मी तो गाजराचा हलवा शिजून घेतला.
काय मस्ती करतोय तू? बघितले असे उद्योग चालू असतात. हात जर कट झाला तर. वीर हे बघ, ए, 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 इकडे ये. ए, हातात लागल. चल आपल्याला जायचंय खेळायला, चल. शी कचरा कचऱ्यावर बसला, शी. चल ना बाळा.
आम्ही बघा ही नवीन वाली ग्रीन वाली नवीन जाळी लावून घेतली आमच्या बाळासाठी. आमचं बाळ फटके देऊ, फटके उघड. सार हात चिमटल ना बबडे, हात चिमटल. कोण बघतय? असं खेळायचं तुझ्यासोबत. अगं बाई, 1 2 3. अगं बाई, तू का खाल्लं? काय खाल्लं बघू?
कोण खाया?
आता काय खाल्लं तू? पोहे तर तू सकाळी खाल्ले, आता काय खाल्लं? बस बच्चा लागल. चल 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 लवकर ये. मस्त मस्त गाजराचा हलवा कोणाला खायचा रे? गाजराचा हलवा मीठा मीठा आहे, मीठा मीठा गाजराचा हलवा आहे. चला रे चला रे, चल ना ग राणी. ठसका लागल बाळा, ठसका लागल ना तुला. चल, तुझं नाव काय आहे? तर रात्रीच्या जेवणासाठी मी गाजराचा हलवा बनवला होता, त्याच्यासोबत भाजी चपाती बनवायची होती. आता शेठ आमच्या इव्हिनिंगला घरी आले आणि म्हटले की मी नाश्ता करून आलेलो आहे, मला एवढी काही भूक नाही आहे. तर इथे माझा झाला ना पचका, करायचं होतं मला दुसरंच काहीतरी, पण झालं माझ्याकडून दुसरंच काहीतरी. आता मी करायला गेली होती ते भाजी चपाती, पण गाजराचा हलवा बनवून झाला होता स्वीट डिशमध्ये. तर शेठचं असं म्हणणं होतं की छोटंसं काहीतरी छोट्या भुकेसाठी झटपट असं बनवून, आणि आमच्या वीरला सुद्धा पुरी खायची खूप इच्छा झाली होती. म्हटलं चला पाणीपुरीचा बेत करूया. म्हणतात ना मनात नाही एक आणि पण होतं काहीतरी एक वेगळंच. आता मस्त असं पाणीपुरीचा बेत झाला. बऱ्याच वेळा मग तुम्हा सगळ्यांसोबत रेसिपी पाणीपुरीची शेअर केलेली आहे, त्यामुळे मी पूर्ण व्हिडिओ काय तुम्हा सगळ्यांसोबत शेअर नाही केलेली. तिखट पाणी जे काय बनवले आहे, इथे मी पुदिना घेतलेला आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे, अद्रक घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे मस्त अशी. ते सगळं मिक्सरला दळून घेतलं आणि आपलं पाणीपुरी मसाल्याचं जे पाकिट येतं ते पाकिट मी इथे पूर्ण वापरलेलं आहे. आणि तुम्हाला जेवढं अंदाजे पाणी घालायचं तेवढं पाणी घालायचं. वरनं एक लिंबू पिळलेला आहे, थोडंसं काळं मीठ घातलेलं आहे, चवीनुसार मीठ घातलं आणि मस्त असं पाणीपुरीचं तिखट पाणी आपलं तयार झालं होतं. गोड पाणीसुद्धा मी बनवलं होतं. आता मी नेहमीच आहे ना पाणीपुरीची जेव्हा पण बनवायची असेल ना तर सगळं मी घरामध्येच बनवते, बाहेरून पुरी वगैरे काहीच मी विकत आणत नाही, कारण की आमचं वीरसुद्धा आवडीने खात असतो आणि बाहेरचं ते कधी तळलेलं असतं कसं असतं काहीच माहीत नसतं. त्यामुळे आपल्याला जे काही गोष्ट लागेल ना ती आम्ही आमच्या घरामध्येच बनवून खात असतो. आणि आता म्हटलं चला जी काय पाणीपुरीची मस्त अशा पुऱ्या टम्म फुगल्या होत्या, तर आमच्या वीरला काय एवढी मोठी पुरी खाता येत नाही, म्हणून वीरसाठी एका पुरीचे 2 तुकडे केले होते, त्याच्यात थोडासा रगडा थोडीशी शेव घालून त्याला ती पुरी दिली होती. आणि आमचा वीरसुद्धा आवडीने ही पुरी खूपच खातो.
दल काय आहे यांनी? यांनी काय आहे? पाणी फोडले. कचे कचे पाणीपुरी कचे पाणीपुरी कचे सांग पहिलं.
तर जेव्हा पाणीपुरी खायची होती त्या टायमाला मस्त असं थंड पाणी केलं, त्याच्यानंतर वरनं बुंदी सोडली, मस्त टम्म फुगलेली पाणीपुरीची पुरी, तिखट पाणी, गोड पाणी आणि मस्त असा गरमागरम रगडा. तर छान अशी झटपट अशी रेसिपी तयार झाली होती अचानकमध्ये भयानक. तर तुम्हाला हा छोटासा व्हिडिओ माझा कसा वाटला डेली लाईफचा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नवीन असेल, अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं ना, पटकन जाऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. माझे व्हिडिओ कसे वाटतात ते सुद्धा मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. पुन्हा आपण भेटूया नव्याने नवीन व्हिडिओमध्ये. बाय.